फ्रेंड्स, संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान क्लायमेट आहे, किती सुंदर दिसतंय आकाश. काल काय झालं, 3 वाजता अचानक असं म्हणजे 15, मॅक्झिमम 10 ते 15 मिनिटांसाठी खूप जोराचा पाऊस आला आणि खूप जोराचा पडला, तर त्याच्यामुळे पूर्ण शेतामध्ये आपल्या चिखल होऊन गेला आणि प्रत्येक मकाला असं कणीस आलेलं आहे. हे पहा, त्या दिवशी आम्ही एक खाल्लं पण ते इतकं हे नव्हतं, रेडी नव्हतं, थोडंसं म्हणजे थोडे थोडेच दाणे होते त्याला, त्यामुळे मग आम्ही नंतर काढलं नाही. तर आता भरपूर असे म्हणजे प्रत्येकच या झाडाला कणीस आलेला आहे. हे पहा, असा तुरा जेव्हा येतो ना या झाडाला, तेव्हा असं म्हणतात की त्याची वाढ ती स्टॉप होते आणि कणीस येतं. आणि हे पहा, हे पण जे सूर्यफूल आहे ते पूर्ण असं ओझ्याने वाकून गेलेलं आहे आणि याच्यात असे सीड्स आलेले आहेत. हे बघा, असे, हे पहा, असे सीड्स असतात. आणि सकाळी पण पप्पांनी एक आणलं होतं. हे पहा, ह्याच्यावरती असं आहे आणि मागून मग ते सीड येतं. हा वरचा भाग निघून जातो, मागे सीड असतं. आणि खूप पाखरं आहेत इथे, तर ती पाखरं पण खातात सगळे सीड्स, त्यामुळे लवकरच काढायला हवं हे. I think हे रेडी झाले, ते मी काढून नेऊ पण शकते, पण हे तुटणार नाही इतकं मोठं जे आहे ना याचा हा बांधा. असं वाटतं हे झेंडा आहे, फ्लॅग. फ्रेंड्स, कसं असतं पहा निसर्गाचं, कुठेतरी एक सीड त्याचं एक बी पडलं असेल, म्हणजे सूर्यफुलाचं, तर त्यातून इतके सारे सीड्स बनले आहेत. म्हणजे आपण निसर्गाला एक पट दिलं तर ते आपल्याला कितीतरी पटीने रिटर्न करतं. तर त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. फ्रेंड्स, हे पहा, जे मी तुम्हाला सांगत होते ना, मी सकाळपासून खाल्ले, थोडंसं राहिलेलं आहे, तर ते आहे हे. आणि याच्या समोर हे ठेवलं तर पहा, see the difference, jumbo king.